नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पूजाज आर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीसाठी खास सुंदर अशा हिरव्यागार साडीची, जिचा पदर लाल आहे, अशा सुंदर साडीची रांगोळी पाहणार आहोत. आणि सोबतच आपण जी नवीन सिरीज सुरू केली आहे ऑडिओ बुक, मी जी पुस्तकं वाचते त्या पुस्तकांचा सारांश सांगण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करत आहे, त्याचा आजचा हा माझा दुसरा दिवस आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, कालच्या भागामध्ये आपण The Secret या पुस्तकाचं ऑडिओ बुक ऐकायला सुरुवात केली आहे. कालच्या भागामध्ये त्याचं इंट्रोडक्शन पाहिलं आहे, तर आजच्या भागामध्ये त्याच्या पुढची गोष्ट पाहणार आहोत. तर लेखिकेने म्हणजे रोंडा बर्न या लेखिकेने पुस्तकाबरोबरच The Secret नावाची एक मूवीसुद्धा काढली आहे. तिने आणि तिच्या टीमने मिळून ऑस्ट्रेलियापासून ते अमेरिकेपर्यंतच्या अशा त्या प्रत्येक लोकांचा अनुभव यामध्ये शेअर केला आहे, ज्यांनी या रहस्याचा वापर करून त्यांचं आयुष्य सुखी आणि समृद्धी बनवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, ही टोटल 120 तासांची मूवी आहे आणि तुम्हाला जे तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत, त्याचा या रहस्याचा वापर करून तुम्ही नक्कीच त्या तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकता, स्वप्न पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, जेव्हा ही मूवी रिलीज झाली त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या लोकांनी लेखिकेला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भेटून स्वतःचे अनुभव शेअर केले आहेत. ते असे की कशा प्रकारे त्या लोकांनी त्यांच्या आयुष्यातल्या दुःखावर मात केली आहे. मग ते त्यांच्या आयुष्यात कोणतंही दुःख असू दे, डिप्रेशन असू दे, एन्झायटी असू दे, यांसारख्या मोठ्या आजारांमधून ते स्वतः कशा प्रकारे बाहेर पडले आहेत. आणि सोबतच ज्या ज्या लोकांनी ॲक्सिडेंट झाल्यानंतर स्वतःच्या पायावरती चालणं बंद केलं होतं, म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावरती चालता येत नव्हतं, अशा लोकांनीसुद्धा या रहस्याचा वापर करून कशा प्रकारे ते पुन्हा पूर्वीसारखे स्वतःच्या पायावरती चालायला सुरुवात केली आहे, यांसारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टीवर मात करून ते कशा प्रकारे या रहस्याचा वापर करून त्यांचं आयुष्य आणखी समृद्ध करत आहेत. आणि याही पलीकडे जाऊन जे लोक मरणाच्या अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत, म्हणजे आपण म्हणू शकतो की मरणाच्या दारातून माघारी आले आहेत, म्हणजे जिथे सायन्सने सुद्धा हात टेकले आहेत, अशा आजारांवर मात करून सुद्धा स्वतःचं आयुष्य सुखी आणि समृद्धी आणि जसं त्यांना अगदी हवं आहे अगदी तसंच त्यांनी कशा प्रकारे जगायला सुरुवात केली आहे, असं या बरेच साऱ्या लोकांनी लेखिकेला भेटून त्यांचे अनुभव शेअर केले आहेत आणि सगळेच लेखिकेचे कृतज्ञ आहेत. लोकांनी त्यांना हवं असणारं घर, पैसा, गाडी, संपत्ती यांसारखं बरंच काही मिळवलेलं आहे. मग तो हक्काचा त्यांच्या मनासारखा त्यांना जो जोडीदार जसा हवा आहे अगदी तसा आयडियल जोडीदार त्यांनी कसा मिळवला आहे. सोबतच त्यांना हवी असणारी नोकरी, मग ती एका विशिष्ट कंपनीमध्येच हवी आहे, विशिष्ट पोस्टवरतीच हवी आहे आणि त्यांना हवी असणारी पगारच हवी आहे, अशा त्यांना हव्या असणाऱ्या नोकऱ्यासुद्धा त्यांनी मिळवल्या आहेत. त्यांचं प्रमोशनसुद्धा या रहस्याचा चमत्कारातून झालेले आहे. तसे बरेच सारे खूप अनुभव या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत. तर मैत्रिणींनो, हे पुस्तक एकदा नक्की वाचा.
आणि मग वाचल्यानंतर तुम्हीही तुम्हाला हवे असणारे स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. मग ते तुमचं सौंदर्य असू दे, तुमचा लठ्ठपणा कमी करण्यासाठी असू दे किंवा कमी असलेलं वजन तुम्हाला जेवढं हवं आहे किंवा फिटनेस मेंटेन करायचे असेल या संदर्भात सुद्धा तुम्ही हवी असणार ती प्रत्येक गोष्ट तुम्ही मिळवू शकता. किंवा एखादं तुमचं स्वप्न अपूर्ण राहिलं असेल तर या रहस्याचा वापर करून तुम्ही ते स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. तर यूट्यूबवरती ही मूवी फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तर तुम्ही एकदा ती मूवी नक्की बघा आणि तुम्हाला कशी वाटते ती मूवी कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आणखी एक गोष्ट की हे पुस्तक पूर्णपणे आपल्यासाठी आहे, याच्यामध्ये तुम्ही हा शब्द लेखिकेने वारंवार वापरला आहे, म्हणजे हे पुस्तक पूर्णपणे आपल्यासाठी आहे. आपण कसं आपल्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट बदलू शकतो, ज्या आपल्याला हवी आहे त्या पद्धतीने बदलू शकतो. आपलं जीवन आपण बदलू शकतो. आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती हव्या त्या वेळेत, हव्या त्या तारखेला, हव्या त्या मिनिटाला कशी मिळवू शकतो, हे सगळं या रहस्य या पुस्तकामध्ये सांगितलं आहे. तर मला तर हे पुस्तक फार आवडलं आहे, तुम्ही पण एकदा हे पुस्तक नक्की वाचा. मैत्रिणींनो, जी मोठी महान प्रभावशाली लोक होऊन गेली, जसं की Bob Proctor, doctor John Vitale, John Assaraf, doctor John DeMartini, doctor Dennis Waitley आणि जॅक कानफिल्ड यांच्या मते तुम्ही ती प्रत्येक गोष्ट मिळवू शकता जी तुम्हाला हवी आहे. मग ती पैसा असू दे, आरोग्य असू दे, बंगला असू दे, गाडी असू दे, मग ती कोणतीही लक्झरियस लाईफ असू दे, ती प्रत्येक गोष्ट तुम्ही मिळवू शकता. प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं, मग ती फरक पडत नाही की किती ती तुमची गोष्ट, तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती किती मोठी आहे आणि किती लहान आहे, ती तुम्ही प्रत्येक गोष्ट मिळवू शकता. अगदी तुम्ही करोडपतीसुद्धा होऊ शकता. मग शून्यातून बिझनेस, शून्यातून विश्व निर्माण करून बिझनेसमॅनसुद्धा होऊ शकता. भूतकाळातील जे लोक होऊन गेले त्यांना हे रहस्य फक्त स्वतःपुरतं मर्यादित ठेवायचं होतं, ते सामान्य माणसापर्यंत पोहोचू द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी हे रहस्य स्वतःपुरतंच मर्यादित ठेवलं. त्या पुस्तकामधलं जर ते रहस्य जाणून घेतलं तर तुम्ही ती प्रत्येक गोष्ट मिळवू शकता जी तुम्हाला हवी आहे. मग ती कोणतीही गोष्ट आहे असो, मग ती कितीही मोठी असू दे, मग त्याचा काहीच फरक पडत नाही, असं या पुस्तकातून लेखिकेला सांगायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आणि सोबतच आपली जी Makar Sankrantiसाठी खास काढलेली साडीची रांगोळी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.